नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश. त्यामधला काल तिसरा अध्याय आपला संपला आहे. आज आपण चौथा अध्याय पाहणार आहोत. यामध्ये ऋग्वेदाच्या शाखांचा विस्तार सांगितलेला आहे. श्री पराशर ऋषी म्हणतात, सृष्टीच्या सुरुवातीला वेद जे होते आविर्भूत झालेले ईश्वरापासून, ते ऋग यजु म्हणजे ऋग्वेद यजुर्वेद वगैरे चार पाद होते, त्याच्यामध्ये विभाग होते आणि एक लक्ष मंत्र त्यामध्ये होते. त्यापासून सर्व इच्छा देणाऱ्या अग्निहोत्रादी 10 प्रकारच्या यज्ञांचं पालन केलं जात होतं किंवा ते यज्ञ केले जात होते. पण पुढे काय झालं की 28व्या ह्या द्वापार युगामध्ये माझा पुत्र कृष्णद्वैपायन यांनी या चार विभाग असणाऱ्या वेदाचे चार भाग केले. अतिशय बुद्धिमान असे वेदव्यास असल्याने त्यांनी ज्या प्रकारे विभाग केले त्या प्रकारचे सुद्धा अन्य वेदव्यासांनी आणि मी सुद्धा असे विभाग पूर्वी केले होते. म्हणून हे द्विज सर्व चतुर्युगामध्ये याच शाखा वेदांनी वेदाचा पाठ होत असे, हे तू लक्षात घे. भगवान कृष्णद्वैपायन म्हणजे प्रत्यक्ष नारायण आहेत असे समजावे, कारण हे मैत्रेय, संसारामध्ये नारायणाच्या अतिरिक्त असं या महाभारताची रचना कोण बरं करू शकणार आहे? कारण त्यासाठी अत्यंत बुद्धिमत्ता आणि इतरही सद्गुण अंगी असावे लागतात. हे मैत्रेय, द्वापार युगामध्ये माझा मुलगा महात्मा कृष्णद्वैपायन यांनी ज्या प्रकारे वेदांचे विभाग केले ते आता व्यवस्थितपणे ऐक. जेव्हा ब्रह्मदेवाच्या प्रेरणेने व्यासमहर्षींनी वेदांच्या विभाग करण्याचा उपक्रम केला तेव्हा त्यांनी वेदांचं शेवटपर्यंत अध्ययन करण्यास समर्थ असणारे चार ऋषी यांना आपलं शिष्य बनवलं. त्यामध्ये त्यांनी महामुनी पैल याला ऋग्वेद शिकवला, वैशंपायनाला यजुर्वेद शिकवला आणि जैमिनीला सामवेद शिकवला. आणि त्या मतिमान व्यासांचा जो सुमंतू नावाचा जो शिष्य होता त्याला त्यांनी अथर्ववेदाचं ज्ञान दिलं.
याशिवाय सूत जमातीमधले महाबुद्धिमान रोमहर्षण यांना महामुनी व्यासांनी इतिहास आणि पुराण आपल्या त्यांना शिकवले आणि त्यांना विद्यार्थी म्हणून त्यांनी आधीच स्वीकारलेलं होतं. पूर्वीच्या काळी यजुर्वेद एकच होता, त्याचेसुद्धा चार विभाग केले गेले. त्यामुळे चातुर्होत्र अशी प्रवृत्ती झाली, म्हणजे चातुर्होत्र विधी आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी यज्ञानुष्ठानाची व्यवस्था केली. व्यास महर्षींनी यजुर्वेदपासून अध्वर्यूला आणि ऋग्वेदापासून होताला, सामवेदापासून उद्गाताला आणि अथर्ववेदापासून ब्रह्माला, म्हणजे हे चार प्रकारचे पुरोहित आहेत, होता, उद्गाता, अध्वर्यू आणि ब्रह्मा, यांना एकेका वेदाप्रमाणे त्यांनी त्यांच्या त्यांच्या कर्माची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी ऋग्वेद तसंच यजुर्वेदातल्या ऋचा त्यांनी घेतल्या आणि सामश्रुतीमध्ये त्याद्वारा त्यांनी सामवेदाची रचना केली. हे मैत्रेय, अथर्ववेदाच्या द्वारा भगवान व्यासमहर्षींनी संपूर्ण राजकर्म आणि ब्रह्मत्व यांचं यथाविधी व्यवस्था करून दिली. म्हणजे त्यातलं विधिविधान वगैरे सगळं त्यांनी त्यांना सांगितलं. अशा प्रकारे व्यासमहर्षींनी एकच वेदरूप वृक्ष असला तरी त्याचे चार विभाग केले आणि ते जरी विभक्त झाले असले तरी त्यांनी वेदरूपी वृक्षाचं वन उत्पन्न झालं. हे मैत्रेया, प्रथम पैलने, ज्याला ऋग्वेद शिकवला होता, त्यांनी ऋग्वेदरूपी वृक्षाचे दोन विभाग केले आणि दोन शाखा त्यांनी तयार केल्या. त्यांनी आपला शिष्य इंद्र प्रमिती आणि बाष्कल यांना त्या दोन शाखा वेगवेगळ्या शिकवल्या. मग बाष्कलांनी सुद्धा स्वतःची जी शाखा होती त्याचे चार विभाग केले आणि बोध्य वगैरे आपल्या चार शिष्यांना त्यांनी शिकवले. हे मुने, बाष्कलची जी शाखा होती त्याच्यामध्ये चारी प्रतिशाखांचे त्याचे जे शिष्य होते ते बोध्य, अग्निमाढक, याज्ञवल्क्य आणि पराशर यांनी ते वेद तो ग्रहण केला. हे मैत्रेय, इंद्रप्रमितीने आपली जी प्रतिशाखा होती ती आपला पुत्र महात्मा मांडुकेय त्याला शिकवली. अशा प्रकारे शिष्य प्रशिष्यगण तयार झाले आणि त्या त्या शाखांचे त्यांनी आपापल्या मुलांच्यामध्ये आणि शिष्यांच्यामध्ये प्रसार केला. एक शिष्य परंपरा त्यापासून तयार झाली. म्हणजे वेगवेगळ्या वेदांचे वेगवेगळे पाठ करणारे असे महात्मे ऋषीमुनी हे पुढे त्यांनी वेदांचा प्रसार करत गेले. त्यानंतर शाकल्य वेदमित्र जो होता त्यांच्या शिष्य परंपरेमध्ये त्यांनी त्या संहिता पाठ केली आणि त्याच्या 5 अनुशाखा त्यांनी तयार केल्या आणि 5 शिष्यांना त्यांनी त्या शिकवल्या. त्यांचे जे 5 शिष्य आहेत त्यांची नावं अशी: मुद्गल, गोमुख, वात्स्य, शालीय आणि महामती शरीर, महामती शरीर असं त्याचं नाव आहे. हे मुनिसत्तम, त्यांचा आणखीन एक जो शिष्य होता तो शाकपूर्ण, त्यांनी 3 वेदसंहितांची आणि चौथे एका ग्रंथाची म्हणजे निरुक्ताची रचना केली. तर ते निरुक्त त्याचा अभ्यास अनेकांनी पुढे केला. नंतर महामुनी क्रौंच, वैतालिक आणि बालाक यांनी पण त्याचा अभ्यास केला आणि निरुक्ताचा अध्ययन करणारा एक चौथा शिष्य त्यांनी वेद वेदांग पारगामी असा तो निरुक्तकार झाला. म्हणजे त्यांनी वेद वेदांग वगैरे सगळ्याचा अभ्यास करून त्याचा तो निरुक्तामध्ये प्रवीण झाला. या प्रकारे वेदरूपी वृक्षाच्या प्रतिशाखा अनुशाखा तयार झाल्या. हे द्विजोत्तम, बाष्कलाने आणखीन 3 संहितांची रचना केली. त्या संहितांचा अभ्यास करणारे शिष्य म्हणजे कालायनी, गार्ग्य आणि कथाजव. अशा प्रकारे या संहितांची रचना ज्यांनी केली त्यांना बहुरुच असं म्हटलं जातं. म्हणजे इथे त्यांनी वेदांचे जे पहिल्यांदा 4 भाग केले ते 4 भाग, त्यानंतर त्यांच्या 4 शिष्यांनी पुन्हा आपापल्या पद्धतीने वेदांचे त्या शाखेच्या आणखीन उपशाखा तयार केल्या, अनुशाखा तयार केल्या आणि त्या आपल्या वेगवेगळ्या शिष्यांना शिकवल्या आणि अशा प्रकारे वेदांचा प्रसार सगळीकडे होत गेला आणि या संहिता सगळ्यांनी त्यावेळेला मुखोद्गत केल्या होत्या आणि परंपरेने त्या कशा करायच्या ते पण त्यांनी ठरवलेलं होतं. इथे हा चौथा अध्याय संपला. यामध्ये 26 श्लोक आहेत. उद्या आपण पुढचा अध्याय बघू. धन्यवाद.